प्रसाद लाड म्हणाले की मनोज जरांगे यांना डी नावाचा झाला झालाय डी म्हणजे देवेंद्र देवेंद्रांडगुळ आता ते कोण आहे भांडगुळ गौर साठी तो म्हणा लोकांचा भांडवळ आहे माया नादवर नको पडू तू किती पाय शेवाला आहे तू किती करप्टेड आहे मनोज झरांगेचे नादी लागू नको मला अख्खे राख लागन तुला गवऱ्या सुद्धा नाही खातायचं शिंद थापिलेल्या मनोज जरांगेची नादी लागू नको म्हणा तू हो मनोज जरांगी जातीसाठी लढतो आणि तू जात विकून तो घर मोठं करणारी आवला देतो तू महा लागू नको तो कोणी तू तुपल्या देवेंद्र फडणस पायाचा ठेव नाही तर त्याचा गुख आहे हा मयानादी नको लागू तू हा मी तुला म्हणतो का काही तुला तोडर नाव घेतलं का तू लाड कोण आहे का आहे मी म्हणलो का तू किती मोठा श्रीमत उलट तुम्ही भूषण होतात आमच्या जातीचे मोठ्या लोक म्हणून पण तुम्ही नीच नालाय की नाही घालात तू आम्ही म्हणलं तुला तू असं का मागवतो तू त्याच्या पाय चाटेव थुका चाटेव त्याचा कर रोज मुठभर आम्हाला काय देणं घेणं नाही ना आमच्या गरगरीब मरा ढवळा ढवळ करू नको तुला माघात ते, दोड़ ला ते लाड्या का कोण तू हा लाड्या गुलाबी जमत नाही माझ्यापाशी हा असले झिंगूर झांगूर लई येते लय जाते हा तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं तू तुपल्या अवकतीत राहायचं मी तुला बोललो नाही तुपल्या कुटुंबाला नाही हा तुपला बाप कुठं असतो तू कुठं असतो तू कुठं असते तुपलं कुटुंब कुठं असतं मी काढत नाही कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नाही त्याचा पण तू जर रोग झाले कुठं काय झाले मला डीडी झाला बोचा झाला कोणाचा सांगत जातो मला तू हा तू माया नादी लागू नको तुला मी सरळ सांगतो तू देवेंद्र फडणवीस मोठा होय मंत्री होय आमदार वय तुला शुभेच्छा आहेत आमच्या हां तू त्याचा रोज गुखाचा आहे तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुतल्या आमच्यामध्ये ढवळ ढवळ करू नको आमच्या लेकराचं वाटलं झाले तुला एवढा राग येतो ना कोण येतो हराम घोर भांडगूळ तुला एवढा राग येतो ना ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे चारशे ते पाचशे पोर आहेत त्यांना ठाण्याच्या एसपीनं कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढून ओपन मध्ये टाकलंय तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला माकडा कुठं शेण खातून कुठं बोलवतो त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटितो का त्याच थोका भंगार सगळ्या धुण्याचं तू म पोरायचे वाटप झाले तुला काय होतय हे पोर गाल आता चल प्रमाणपत्र तो चल ये इकड लाड्या असं असतं दाखवून बापदा घाल श्राद्धाल असं काम असतं तू यासारख्या थुके चाटीत नाही मी देवेंद्र फडणवीस चल दाखव चल घे इकडं बघ हे ठाण्याहून आलंय ए लाड्या गच मराठाच गुकोवर खातो मोठा होतो हे बाग हे पोरग आहे याचं नाव आहे सकाराम रामचंद्र ढोणे जिंतूरचा यो परभणीचा ह्यो पोलीस भरतीत बरोबर का ठाण्याचा नंबर लागलाय याच्याकडे कुण प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र घेत नाहीत ते काय म्हणतो तो आदेवंद फळेचा एस पी चारशे पोर आहेत असे मराठ्याचे ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट कर तुला जाय घरी मारतो का चारशे पोर ए देवेंद्र फळची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर तू माकडा मला जातीसाठी जीव तळतोय मा तो हा देवेंद्र फळ मोठा करायसाठी जीव तळताळायला लागलाय आणि मा मै जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय कशाला तळतळत घेतो रे भंगार आणि सांगायला लागला मला कोणचा रोग झालाय काय झालाय त्या देवेंद्र फळवीचा बघ ना पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणचा रोग झालाय मारतो का महे पोर मराठ्याचे मराठी फरवडायचे नाही तुला कोण लाडे का तू कोणचा परवडायचे नाही तुला अ मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं कसं गेल्या एसीबी शोधून अटक आरक्षण देवेंद्र फळवीस देवेंद्र फडणवीस करतो बार बार ही तळतळे तल आमची लावते पोर गी एसीबी शोधून तुला सगळे बोललेले शब्द माग येतो मी इथे पोरं दोनशे का चारशे पोर आहेत ते त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत ईडब्ल्यू एस मधून भरलेले आहेत त्यांना डायरेक्ट सांगितलंय हे पोरग साक्षीदार आहे त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, ले ले। भर ले ले। रिजेक्ट करतो नाही तर तो कशाला प्रमाणपत्र दिले तो या देवेंद्र फडणवीस सरकार आम्हाला प्रमाणपत्र नसणारा लाद घेता भंगार आय एस दर्जीचे अधिकारी झालेत आणि आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोर रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला आणि लाड्या गोड्या कोण येतो तू तू तरी बघत आम्ही कसलं तो ह्या तोंडर मुत्त म्हणलं तरी एक मराठीचं आर आय नाही तो थोबाडच बघत नाहीत आम्ही ज्याच्याकडे थोबाड बघत नाहीत ते कशाला तुकासाठी तुरे बर तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर मी तुम्हाला एम त्रास देऊ नको कशी बघ हा मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल विनाकारण आम्ही त्याला पन्नास बारा सांगितलं तेव्हा राजेंद्र राव हो ते कामदार होता आमचे ते शत्रू नाहीत आमच्या कामं करा मुलीला शिक्षण मोफत केलं तुम्ही कशाला अटी घातल्या त्याच्यात सगळ्या जाती धर्माच्या मराठ्यांच्या मुलीला अटी घातल्या हो सगळ्या ओबीसीच्या होत्या एस सी एस टीच्या सगळ्यांच्या होत्या त्या दुसऱ्या एन टी व्हीजीएन टीच्या होत्या काय अटी घालायची गरज होती मोफत शिक्षण केलं ना व्हॅलिडीटीचा आठ घालायचं काय गरज आहे मोफत शिक्षण केलेलं पुरीला मग आर्टस्ट घेऊ नका ना विना आठ करा ना मोफत शिक्षण आठ आट कशाला आटी शेअर कशाला पाहिजे तुम्हाला लाड्या गाचपाण्याकडून आला तू